जास्वंदीचे फूल एक आहे, पण त्याचे उपयोग खूप आहेत, फायदे खूप आहेत. तर आता गणपती बाप्पांमुळे तुमच्या घरी फुले तर खूप आली असणार, तर ती निर्माल्यात टाकण्याऐवजी सुकवून त्याची पावडर करून दुधासोबत एक चमचा घ्यावी. ह्याने रक्ताची कमतरता किंवा एच बी लेवल मेंटेन करण्यासाठी तसेच एच बी वाढवण्यासाठी खूप उपयुक्त आहे. तसेच त्याची पावडर एक चमचा खडीसाखर आणि पाणी हे घेतल्याने स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते. तसेच डायबिटीज कंट्रोल करण्यासाठी जास्वंदीच्या पानांचे दररोज सेवन करावे. त्याचबरोबर त्याचे पान चहा करताना त्यामध्ये उकळून त्याचा चहा पिल्यानेही त्याचा फायदा होतो. केस दाट होण्यासाठी सुद्धा त्याचा खूप उपयोग होतो. त्याचे पाने घेऊन बारीक करून त्याची पेस्ट तयार करा आणि ही पेस्ट डोक्याला लावून दहा ते पंधरा मिनिटे लावून ठेवा आणि नंतर कोमट पाण्याने केस धुवून टाका. केस दाट होत होतातच, प्लस एक शाईन चमक केसांना येते. तसेच ज्यांना श्वास घ्यायला त्रास होतो त्यांनी आपल्या आसपास आपल्या आसपासच्या परिसरात घराच्या शेजारी नक्की हे जास्वंदाचं झाड लावा, फायदेशीर ठरेल. तसेच जखम लवकर भरून येण्यासाठी त्याच्या पानांचा लेप लावावा. तसेच चेहऱ्यासाठी याचा तुम्ही फेसपॅकसुद्धा करू शकता. तर फुलांच्या पाकळ्या घेऊन त्याची पेस्ट करा, त्यात एक चमचा मध घाला आणि चेहऱ्याला पंधरा मिनिटे लावून ठेवा. चेहरा नैसर्गिकरित्या मॉइश्चरायझ्ड होतो, तसेच ड्राय स्किनपासून सुटका होते. याचा साईड इफेक्ट काही होत नाही. तसेच दुसरा फेस पॅक म्हणजे जास्वंदाच्या पानांची पेस्ट, तसेच त्यात मुलतानी माती ॲड करा आणि आवश्यकतेनुसार त्यामध्ये गुलाबजल ॲड करा आणि पंधरा मिनिटे तोंडाला लावून ठेवा. नंतर थंड पाण्याने चेहरा स्वच्छ धुवून घ्या. ह्याने तुमच्या चेहऱ्यावरचे एक्स्ट्रा ऑइल कंट्रोल होतं, तसेच पिंपल्स कंट्रोल होतात. तसेच जास्वंदाच्या फुलांचा आसपास असल्याने देवतांची ते ते तत्व आकृष्ट होतात आणि त्या तत्वांचा आपल्याला लाभ होतो. गणपती बाप्पा एकवीस जास्वंदीचे फुले अर्पण केल्याने तुमची विघ्ने दूर होतात. जर मंगळदोष असेल तर गणपती बाप्पाला नक्की जास्वंदाचं फुल अर्पण करा. त्याचबरोबर घराच्या ईशान्य किंवा दक्षिण दिशेला जास्वंदाचं रोप लावा. घरात धान धानधान्याची वाढ होते. कोणतीच नजर दोष किंवा वाईट शक्ती घरामध्ये प्रवेश करत नाही. जर तुमचं कोणतं काम होत नाही, खूप अडथळे येत आहेत, तर मंगळवारी गणपती बाप्पा एकवीस जास्वंदांची फुले अर्पण करा. त्याचबरोबर आर्थिक प्रगती, लक्ष्मी पैशाची चणचण असेल तर शुक्रवारी लक्ष्मी मातेला पूजेत पाच जास्वंदाची फुले अर्पण करा. अशा प्रकारे जास्वंदाचे खूप उपयोग आहेत. नक्की तुम्ही ही त्याचा उपयोग करून पहा आणि आपल्या आसपास नक्की जास्वंदाचे झाड लावा. तर अशाच प्रकारच्या नवनवीन आणि उपयुक्त माहितीसाठी चॅनल प्लीज सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक अँड शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.